कुठलीही अडचण आली की pitrudosh हा शब्द तुम्ही ऐकला असेल, पण पितृदोषाची नेमकी लक्षणं कोणती, चला जाणून घेऊया. शारीरिक लक्षणांमध्ये शरीराला कुठला तरी असाध्य रोग होणं किंवा अचानक एखादा आजार उद्भवणं, घरात कुणाला तरी सततच्या आजारपणाचा त्रास होणं, त्याचबरोबर विषारी सर्पदंश हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. मानसिक लक्षणांचा विचार करता मन आणि शरीर सतत अस्वस्थ राहणं, काहीही केलं तरी मनाला शांती न मिळणं, मन अशांत असणं, भय वाटणं, दचकणं, बडबडणं, भास होणं ही सगळी लक्षणं पितृदोषाची असू शकतात. नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणं, वाईट स्वप्न पडणं, निद्रानाश होणं, रात्री घाबरणं, त्याचबरोबर पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यात सतत अडथळा येणं, त्यात मन न लागणं किंवा त्यावर विश्वास न बसणं सुद्धा पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. कौटुंबिक लक्षणांचा विचार करता घरात पाणी पुरवठा कमी असणं, दाम्पत्य जीवन सुखी आणि समाधानी नसणं, घरात शुभ कार्यात किंवा लग्न कार्यामध्ये अडथळे येत राहणं, त्याचबरोबर वारसा हक्क नाकारला जाणं, लोकांशी भांडणं होणं किंवा वादविवाद होणं, कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणं, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला अचानक काहीतरी त्रास होऊ लागणं, विचित्र अनुभव येणं, आर्थिक गोष्टींचा विचार करता नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता न लाभणं, कर्जबाजारी होणं, पैसे पुरेसे न पडणं, घरात धनधान्य कमी होणं, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटत राहणं, ही सगळी पितृदोषाची लक्षणं मानली जातात. आता याला इतरही अनेक कारणं असू शकतात, पण पितृदोषामध्ये सुद्धा अशाच प्रकारची लक्षणं दिसून येतात. आता जे नियमित श्राद्धकर्म करतात त्यांना पितरांच्या संतुष्टतेने आयुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, संतती, संसार सुख, आरोग्य सगळंच लाभतं, सन्मान प्राप्त होतो. आधिभौतिक स्थूल राज्याचे संचालन आणि कुलाचे नित्यरक्षक पितर हेच असतात. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने ऐहिक सुखाचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादाविना आध्यात्मिक प्रगती आणि इष्टदेवतांच्या कृपाप्राप्तीतही अडथळे निर्माण होतात. म्हणून पितरांच्या तृप्तीस अग्रक्रम द्यावा. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी देवता, त्यानंतर इष्टदेवतेची कृपा असा क्रम आहे. थोडक्यात महत्त्वाचं म्हणजे पारलौकिक सुख देण्यासही मूळ पितरच कारणीभूत असतात आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने श्राद्धकर्म करणं अत्यंत आवश्यक आहे. असं मानलं जातं की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार व्यवस्थित म्हणजे विधीनुसार पार पडलेले नसले तर pitrudosh होऊ शकतो. त्याचबरोबर घरात एखाद्याचा अकाली मृत्यू झाल्यास त्याच्याशी संबंधित कुटुंबातील सदस्यांच्या अनेक पिढ्यांना पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. योग्य अंत्यसंस्कार न होणं, पितरांचं श्राद्धकर्म न होणं, पितरांचा अपमान करणं, घरातील स्त्रियांचा आदर न करणं, प्राण्यांची हत्या करणं, ज्येष्ठांचा अपमान करणं अशा अनेक कारणांमुळे pitrudosh लागू शकतो.
असं ज्योतिषशास्त्र सांगतं. बऱ्याचदा आपल्या कुटुंबावर येणाऱ्या अडचणींमागे pitrudosh सुद्धा असू शकतो, कारण जीवनात काहीच चांगलं घडत नसेल तर त्याचं कारण जाणून घेणं आवश्यक आहे. pitrudosh ही समस्या तुम्हाला किरकोळ वाटण्याची शक्यता आहे, मात्र तसं नसून पितृदोषामुळे जीवनात संततीचे सुख मिळत नाही, नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसान सहन करावं लागतं, कुटुंबात अशांतता राहते, एखाद्या व्यक्तीचं आरोग्य खराब होत राहतं, जीवनातील शुभ कार्यात अडथळे येतात, आजारपण येणं, विनाकारण चिडचिड होणं, जेवताना भांडणं होणं किंवा अन्न खायच्या वेळेलाच काहीतरी विघ्न येणं, अशी अनेक लक्षणं पितृदोषाची सांगता येतात. आता ह्या सगळ्या लक्षणांचं कारण आणखीनही वेगळं असू शकतं, पण जी काही अनेक कारणं असतात त्यापैकी pitrudosh हे सुद्धा एक कारण असू शकतं, तेही नाकारता येत नाही. आणि म्हणूनच pitrudosh लागू नये यासाठी उपाय करणं गरजेचं आहे. उपाय काय करायचा? त्यासाठी प्रत्येक पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध कर्म करावं. आता pitru paksha सध्या चालू आहे आणि या पितृपक्षामध्ये तुमचे पितर ज्या तिथीला गेले असतील त्या तिथीला तुम्हाला पितरांच्या नावाने श्राद्ध करायचं आहे. नियमित वर्षातून एकदा जरी पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं तरी पितृदोषाचं निवारण होतं. आता श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दहीभात तरी कमीत कमी सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास काढून ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. खरं तर हा उपाय तेव्हाच जेव्हा श्राद्ध करणं खरंच शक्य नसेल, पण शक्यतो पितृपक्षामध्ये नियमित श्राद्ध पक्ष केले गेले तर पितृदोषाचा त्रास होतच नाही. pitrudosh दूर करण्याचे अनेक इतरही उपाय आहेत, तेही एकदा बघूया. संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्रसूक्त, पितृस्तोत्र किंवा नवग्रह स्तोत्र यापैकी एखादं स्तोत्र पठण करावं. त्यामुळे पितृदोषात शांती मिळते. इष्टदेवतेची आणि कुलदेवतेची रोज पूजा करा. असं केल्यानेही pitrudosh नाहीसा होतो. भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करा, श्रीमद भगवद्गीतेचा पाठ करा, त्यामुळे सुद्धा पितरांची शांती होते आणि दोष कमी होतात. आता हे जे आहे हे उपाय तुम्ही आता pitru paksha चालू आहे तर या काळामध्ये करू शकता. यातला जो उपाय करणं तुम्हाला शक्य असेल तो तुम्ही पितृपक्षात केला तर त्याचा लाभ तुम्हाला होईल, कारण पितृपक्षातले हे 15 दिवस पितरांच्या सेवेसाठी दिलेले आहेत. या काळामध्ये केलेली पितरांची सेवा पितरांपर्यंत पोहोचते असं म्हटलं जातं. दिवंगत नातेवाईकांच्या मृत्यूच्या तिथीला तुम्ही गरजू लोकांना अन्नदानही करू शकता, गोरगरिबांना वस्त्रदानही करू शकता. त्याचबरोबर दुपारी पिंपळाच्या झाडावर पाणी, फुलं, अक्षदा, दूध, गंगाजल, काळे तीळ हे अर्पण करा आणि स्वर्गीय नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद मागा. पूर्वजांच्या नावाने झाडं लावा, त्यामुळे सुद्धा दोष कमी होतो. मंडळी, यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही पितृपक्षामध्ये करू शकता, पण लक्षात घ्या, श्राद्ध करण्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, हे सुद्धा तितकंच खरं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.